हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पांची तयारी सगळ्यांची चालू असणार आहे. त्यामध्येच आत्ता हरतालिकेचं व्रत आहे, जे अनेक जणी मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने करतात. येणाऱ्या 6 तारखेला हे हरतालिकेचं व्रत आहे. आपल्या जीवनाचा जोडीदार सुयोग्य, मन मिळाऊ, हसतमुख असणारा, नम्र, आपली काळजी करणारा असा असावा असे प्रत्येकीलाच वाटते ना. म्हणूनच आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून हरितालिकेचा उपवास कुमारिका तर अगदी आनंदाने करतात. कारण भाद्रपद महिन्यात शुक्ल तृतीयेला हे जे येणारे व्रत आहे ते पार्वती मातेने सगळ्यात पहिल्यांदा केले होते शंकरांना प्राप्त करण्याकरिता. तर हेच व्रत तुम्ही आम्ही सर्वजण हे व्रत करत असतो, सर्व स्त्रिया हे व्रत करतात. पण हे व्रत जर तुम्ही पहिल्यांदाच करताय तर योग्य ती माहिती त्या व्रताची तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे किंवा काही नियम आहेत. अनेक ठिकाणी खूप कडक नियम सांगितले जातात किंवा अमुक अशा गोष्टी केल्याच पाहिजेत, नाहीतर व्रताचे आपल्याला फळ तर मिळत नाही, उलट त्याचा त्रास होतो. अशा काही गोष्टी अनेक जण सांगतात, पण घाबरून जाण्याची काहीच गरज नाही आहे. या कलियुगामध्ये तुम्ही मनोभावे हे जे व्रत करताय त्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे, हे लक्षात घ्या. आत्तापर्यंत तुम्ही हे व्रतच केलेले नाही आहे, तुमचं लग्न वगैरे झालेलं आहे, सगळं आहे, तुमच्या घरी हे कुणी केलं नव्हतं, तरी देखील तुम्हाला जेव्हापासून माहीत झालं आहे तेव्हापासून हे व्रत करायला काहीही हरकत नाही आहे. कोणत्याही गोष्टींची शंका कुशंका मनात न आणता तुम्ही हे व्रत जरूर करू शकता. चला तर मग बघूया काय आहे या व्रतांचे नियम आणि काय असणार आहे उपवासामध्ये खायचे काय किंवा काय असणार आहे आपल्याला पाळायचे पथ्य. सर्वप्रथम सौभाग्यवती ज्या स्त्रिया आहेत त्यांनी देखील हे व्रत करायला काहीच हरकत नाहीये. अजूनपर्यंत करत नव्हता तर हे करा. आणि बऱ्याच जणी अशा आहेत की ज्या लग्नाआधी हे व्रत सुरू केलेले आहे ते अखंडितपणे अजूनही पाळत आहेत, कारण या व्रतामध्ये मध्येच खंड करायचा नसतो हे आपल्याला पहिल्यापासून सांगण्यात आलेलं आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने तर केलेच पाहिजे. याशिवाय घरामध्ये कुमारिकांनी देखील म्हणजे मुलींनी देखील हे व्रत केले पाहिजे. पण ज्या मुलींनी आत्तापर्यंत हे व्रतच केले नाहीये त्यांना ही माहिती आत्ता झालेली आहे तर त्यांनी करावं. उपवास जर करायला जमत नसेल तर पूजा करावी, कथा वाचावी, मनोभावे शिवशंकरांची माता पार्वतीची उपासना करावी, नामस्मरण करावं व आपली प्रार्थना देवाजवळ मनोभावे सांगावी.
6 तारखेला जेव्हा ही पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे तो मी तुम्हाला सांगते. 6 वाजल्यापासून सकाळी ते 8:30पर्यंत सकाळी अत्यंत शुभ मुहूर्त आहे, पण प्रत्येकालाच सकाळी जमणार आहे असं नाहीये, म्हणून दुपारी 3पर्यंत ही तिथी आहे. दुपारी 12च्या आत तुम्ही पूजा ही करून घ्यायची आहे. याशिवाय आपला जॉब, घर सांभाळणाऱ्या स्त्रिया देखील आहेत, त्यांना तर हे टायमिंग शक्यच नाहीये, तर त्यांनी संध्याकाळी म्हणजेच प्रदोषकाळी हे व्रत मांडले, कथा वाचली तरी चालणार आहे. आता प्रदोषकाळ म्हणजे काय, तर भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय असणारा हा काळ म्हणजे प्रदोषकाळ. दिवस मावळण्याच्या अगोदरचा 1 तास व दिवस मावळल्यानंतरचा 1 तास साधारणपणे आपण धरू शकतो. म्हणजेच 5-5:30 पासून तुम्ही 7, 7:30, 8 पर्यंत ही पूजा करू शकता संध्याकाळच्या वेळेमध्ये. कारण या व्रताचे दैवतच माता पार्वती आणि भगवान शंकर आहेत, त्यांनाच हे व्रत समर्पित आहे. पार्वती मातेने शिवशंकरच पती मिळावे यासाठी हे अरण्यात जाऊन, जंगलात जाऊन हे तप केले, हे व्रत केले. फक्त झाडाची पाने खाऊन, कोवळी पाने खाऊन हे व्रत माता पार्वतीने केले. आणि हे जे व्रत आहे हे करताना एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की हा उपवास दिवसभर करायचा आहे आणि रात्रीही हा उपवास सोडायचा नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतरच हा उपवास सोडायचा असतो. आता यामध्ये अनेक जणींना काही हेल्थविषयी त्रास असतात किंवा उपवास केल्यानंतर पित्ताचा वगैरे त्रास होतो, अनेक गोष्टी असतात. तर तुमची तब्येत सांभाळून तुम्हाला शक्य तेवढाच उपवास करा. काहीच जमत नाहीये उपवास करायला तर मन नाराज होऊन देऊ नका. साधं सात्विक अन्न घेऊन भक्तिभावाने व्रत मांडा, कहाणी वाचा आणि भगवान शिवशंकरांना मनोमन प्रार्थना करा. कारण देवाला भक्तिभावाने केलेली सेवा ही जी आहे तीच आवडते आणि ती देवापर्यंत जरूर पोहोचते. सध्याच्या या कलियुगामध्ये आपल्याला असं एवढं कठोर व्रत करणं हे जमत नाही, कारण आता सध्या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे स्त्रियांना भरपूर कामे असतात, जॉबला देखील जातात, मुलांच्या शाळेंची तयारी असते. पूर्वी असं काही नव्हतं, त्यामुळे अनेक जणी घरामध्ये असल्यामुळे लेडीज कामे वाटून घेता येत होती व पूजा होस तोपर्यंत काही न खाता अखंड पूजा व व्रत मांडत होत्या. पण आता तुम्ही चहा वगैरे, कॉफी किंवा दूध जरी घेतलं तरी चालेल आणि मग त्यानंतर तुम्ही पूजा वगैरे मांडून दुपारी फळ किंवा राजगिऱ्याचे लाडू वगैरे असं तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाहीये. आता अनेक ठिकाणी असं पण आहे, एवढा कडक नियम आहे की निर्जल उपवास केला जातो, पाणीसुद्धा प्यायचे नसते निर्जल उपवासामध्ये.
काही ठिकाणी चालतं तर काही ठिकाणी फळे व दूध घेतले तरी चालतात. तिखट मीठ मात्र या उपवासाला चालत नाही. भगवान शिवशंकरांचे उपवास करताना प्रदोष वगैरे जरी आपण करतो तरी गोड खाल्लं जातं, खारट तिखट खाल्लं जात नाही, याची फक्त तुम्ही काळजी घ्या. काही ठिकाणी साबुदाण्याची गोड खीर केली तरी चालते म्हणून ती खीर देखील खातात. आणि अनेक जण अशा स्त्रिया आहेत ज्या आत्ता कुमारिकेपासून आता वय झालं तरी देखील ते हे व्रत करत आहेत. पार्वती मातेने पूर्वी जंगलात तपश्चर्या करून फक्त झाडांची पाने खाल्ली होती, ते आता या कलियुगात अजिबातच शक्य नाहीये. त्यामुळे मनापासून माझं असं सांगणं आहे, जेवढं तुम्हाला शक्य आहे तितका वेळ तुम्ही उपवास करा. साधारणतः व्रत मांडेपर्यंत 12 वाजेपर्यंत तरी तुम्ही हा उपवास करा आणि तुमची तब्येत ही सांभाळून तुम्ही काही खाल्लं तरी चालणार आहे, असं मला मनोमन वाटतं, असे माझे विचार सांगतात, तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्याचबरोबर काही जणी आपल्याला मनासारखा पती मिळावा म्हणून निर्जल उपवास देखील करतात. मनामध्ये त्या पण करतात किंवा एक आपलं जे असतं मनामध्ये संकल्प धरून मी इतका वेळ निर्जल उपवास करेल, त्यानंतर मी काहीतरी खाईल किंवा पाणी पिईल, तर असं पण तुम्ही करू शकता. साधारणतः तास 2 तास किंवा 12 वाजेपर्यंत दुपारी. तुमच्या मनावरती आहे सर्वस्वी की तुम्ही या व्रताचं किती पालन करू शकता, तेवढं तुम्ही करता येईल तेवढं करू शकता. याचबरोबर आजच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून पूजेची पूर्वतयारी आदल्या दिवशीच करून व्रत मांडणी करू शकता, कथा वाचू शकता. त्यानंतर तुम्ही दिवसभर शंकराच्या मंदिरात वगैरे जायला वेळ मिळाला तर जरूर जायचं आहे. मंदिरामध्ये शंकराच्या पिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे आणि या दिवशी घरामध्ये वाळूची पिंड बनवायची आहे, त्यामुळे वाळू तुम्हाला भेटली तर जरूर आणा. पाटावरती शिवलिंग स्थापन करून सखी आणि पार्वतीची स्थापना करायची आहे व पुढे नंदींची स्थापना करायची आहे. सुपारीचा गणपती स्थापन करायचा आहे. या दिवशी पत्री ज्या असतात झाडांच्या त्या अर्पण केल्या जातात. चाफ्याची पाने, दुर्वा, आगाडा याशिवाय फळांची, फुलांची, झाडांची पाने या पत्री अर्पण केल्या जातात या पिंडीवरती. कापसाचे वस्त्र तुम्ही शिवपिंडीवरती पांढऱ्या कलरचे घालायचे आहे, हळदी कुंकू न लावलेले, व पार्वती मातेला, सखीला तुम्ही हे जे वस्त्र आहे हळदी कुंकू लावलेलं गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. भस्म लावायचं आहे पिंडीवरती, नंदींना देखील चंदन आणि भस्म लावायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही पूजा विधिवत करायची कशी ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणारच आहे. तोपर्यंत तुम्ही हा जो उपवास आहे त्या उपवासाचा विधी जरूर ऐकावा व जास्तीत जास्त शेअर करावा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, आपल्या परिवाराचा भाग जरूर बना आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.